हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करते स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी आणि येणाऱ्या गौराईच्या चरणी. तर चला लगेच व्हिडिओ आपण सुरू करूया. तर हाय गाईज, ही क्लिप आहे गौरी येण्याच्या आदल्या दिवशीची, म्हणजे गौराई आगमनाच्या आदल्या दिवशीची. तर मी आदल्या दिवशी बनवायला घेतले होते उकडीचे मोदक. ॲक्च्युली <clears throat> गव्हाचे मोदक पण बनवतो, पण ना उकडीचे मोदक त्याची टेस्ट काही वेगळीच असते आणि सगळ्यांना खरंच प्रचंड आवडतात. आधी घरी आमच्या बनवायचे नाही, पण जेव्हापासून मी उकडीचे मोदक बनवते इकडे आल्यापासून, म्हणजे लग्नानंतरपासून, तर सगळ्यांना आवडतात. तर त्यामुळे ना प्रत्येक जणांचं असतं की उकडीचे मोदकच बनवायचे. त्यामुळे मग तांदूळ वगैरे दळून आणले होते, आधीच प्रिपरेशन केली आणि मग छानपैकी बाप्पाला नैवेद्य दाखवला. त्यानंतर सगळ्यांनीच खाल्ले मोदक. पण पहिल्यांदाच मी साच्यामध्ये मोदक बनवले होते. त्यामुळे ना त्या साच्यामध्ये काय होतं, त्याची जी म्हणजे आपण साच्यामध्ये बनवताना ना पीठ आहे ना ते जास्तीचं होऊन जातं. तर तसंच झालं होतं, हातावर केल्यावरती जास्त पीठ होत नाही. तर असो, त्यानंतर हा जो व्लॉग आहे तो म्हणजे व्हिडिओ आहे तो गौरी आगमनाच्या दिवशीचा आहे. म्हणजे आता चाललेला आहे बघा आमचा गौरी आतमध्ये घेण्याचं, म्हणजे गौरी आगमन करायचं. तर सगळं म्हणजे आता आम्ही पहिल्यांदा इकडे राहायला आल्यानंतर इकडे सगळे आजूबाजूचे सगळे काही नवीन म्हणजे ओळखीचे होते, पण अगदी इतकंसं असं जवळची ओळख नव्हती, फक्त तोंड ओळख अशी होती. पण आत्ता सगळ्यांना मग हळदी कुंकवाला वगैरे गौराईच्या बोलवलं होतं आणि आता सगळे आले होते. तर इथे चाललेलं आहे आमचं गौरी ना हळदी कुंकू वगैरे हे करून घरामध्ये घ्यायचं. तर सगळ्या सुवासिनी आधी जसं तुम्ही माझ्या नेहमी दरवर्षीच्या व्लॉगमध्ये बघता अगदी तसंच. तर इकडे ना जिथे आता आम्ही राहतो, तर बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे की गौराईचे जे मुखवटे आहेत ते पाटावरती मांडायचे, तिथे हळदी कुंकू वगैरे तिचं होतं सगळं काही कार्यक्रम, आणि त्याच्यानंतर मग ती आतमध्ये घेतली जाते. पण आमच्याकडे असं असतं की जी कोणी घरची महिला असेल किंवा मग जर माहेरवाशीण आली असेल तर तिने गौराईचे मुखवटे हातामध्ये घ्यायचं किंवा ताटामध्ये, असं म्हणजे ताटामध्ये हातामध्ये ताट घ्यायचं, त्याच्यात गव्हाच्या राशीत किंवा तांदळाच्या कुठल्याही धान्याच्या त्याच्यामध्ये मग मुखवटे ठेवायचे आणि मग हातामध्ये घेऊनच त्यांचं हळदी कुंकू औक्षण वगैरे जे काही असेल ते होतं. आणि त्या ज्या महिलेने घेतलं असेल सुवासिनीने, तिचे पाय वगैरे धुवून तिलासुद्धा म्हणजे गौराईचं प्रतीक मानून हळदी कुंकू वगैरे दिलं जातं. जसं गणपती आत घेताना आपण करतो तसंच अगदी गौराईच्या बाबतीत आमच्याकडे केलं जातं. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत नाही आहे, मुखवटे गौरीचे पाटावर मांडून तिथेच त्यांचं औक्षण, तिथेच पूजा वगैरे करून फक्त कोणीतरी घेऊन येतात आतमध्ये. पण आमच्याकडे घरची महिला असेल जी करती किंवा सासू सून कुणीही, किंवा मग जर गौराई सणासाठी माहेरवाशीण आली असेल तर तिला दिलं जातं.
तर अशा प्रकारे इथे आमचं बघा हळदी कुंकू संपन्न होत आहे. जेवढ्या काही सुवासनी बोलवलेल्या तेवढ्या सगळ्यांनी औक्षण वगैरे करून झालं आणि त्याच्यानंतर मग आम्हाला आता गौराईला आतमध्ये घ्यायचं आहे. तर खूप छान असतं हे एक वातावरण असतं ना, अगदी म्हणजे गावाकडे जर म्हटलं तर ह्यासाठी महिला घरोघरी एकमेकींच्या फिरत असतात आणि प्रत्येक ठिकाणी तेच चालू असतं की प्रत्येकीच्या गौरी चं आवाहन करायचं, त्यानंतर त्यांना साड्या नेसवायच्या, त्यांना छानपैकी स्थानापन्न करायचं. आणि ह्या सगळ्या गोष्टींची आवड ज्याला असते ना त्याला माहीत असतं की ह्याचं म्हणजे काय ह्याच्यामध्ये आनंद असतं किंवा काय सुख असतं ते. तर आता ज्यांना त्याची आवड नसते ना अशा गोष्टींची, त्यांना काहीच वाटत नाही. त्यांना ॲज अ फॉर्मॅलिटी किंवा एक परंपरा किंवा एक रीत आहे म्हणून करायचं म्हणून करतात. पण आवडीने केल्यानंतर तर खूप छान वाटतं. आणि मला प्रचंड असल्या गोष्टींची सगळ्याच आवड आहे. तुम्ही प्रत्येक व्लॉग्समध्ये वगैरे बघतही असाल, कारण मला खूप आवडतं. आणि स्पेशली गौरीचा सण तर फेवरेट आहे माझा. आणि जे काही तिचं जे साजशृंगार असेल तो करायला खूप आवडतं. तसंच जे आपण महालक्ष्मीचं व्रत करतो गुरुवारचं, त्याच्या बाबतीतही तसंच असतं. मी त्यावेळेस पण मला ते पूर्ण सजवायला वगैरे खूप छान वाटतं. तर असो, इथे बघा आता आमचं सगळ्यांचं औक्षण झालंय. तर आता इथे चाललेलं आहे गौरीचं म्हणजे जे काही पावलं म्हणतो तसं उठवायचं. आता दरवर्षी आरू झाल्यापासून मी आरूलाच असं चालत जायला लावते कुंकवाचे पाय उठवायला. तर यावर्षी आता ती जरा मोठी झाली म्हणून म्हटलं की हातानेच ते जसे इतर ठिकाणी उठवतात तसेच मग ठसे उठवून घेतले आणि गौराईला आतमध्ये घेतलं. रास वगैरे तांदळाची ठेवलेली माप ओलांडून मग आतमध्ये घेतलं, पण ते काही शूट नाही करता आलं. गौरीला आगमन झाल्यानंतर छानपैकी गौराईचा मुखवटा स्थानापन्न केला, मस्त साडी वगैरे साजं शृंगार पुढे तुम्हाला पाहायला भेटेलच. सगळी तयारी केली, पण त्यानंतर आरती वगैरे करून झाली तेव्हा मला काही ना हेच नाही भेटलं, वेळच नाही भेटला शूट करायला किंवा काही गडबडीत जेवढं शूट ते आवाहनाचं केलं तेच नशीब एका ह्यानी फ्रेंडनी केलं आणि आरुने थोडंसं. त्याच्यानंतर मग मला स्वयंपाक करायचा होता, कारण खूप उशीर होत होता स्वयंपाक. आज गौरीचा भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, भाजी भाकरीच्या नैवेद्याचा आजचा मान असतो. इकडे माझी त्याचीच तयारी चाललेली आहे. आमटीसाठी मी कुकर लावलाय, तर आमटी भात त्यानंतर भाजी भाकरी असं आजचा बेत आहे. तर आमटी आहे काळ्या <clears throat> म्हणजे काळा पावटा किंवा काय म्हणतो आपण काळा घेवडा असतो ना त्याची. तर हेच माझी तयारी सुरूच आहे. म्हटलं आता स्वयंपाक करून गौराईला पहिले नैवेद्य दाखवायचा. आणि खूप छान असतं हे वातावरण त्यावेळेस ना, घरातलं पण खूप छान होतं. आणि आज स्पेशली मला मुलांनी पण जास्त काही असं इरिटेट केलं नाही, बऱ्यापैकी शांत होती. नाहीतर काही कार्यक्रम असला की त्यांच्यापासून खूप मनस्ताप होतो, तर आज असं काही एवढं झालं नाही. छानपैकी आवरता आलं व्यवस्थित सगळं काही देवीचं होतं ते. आणि माझा लुक थोडासा अवॉइड करा, कारण सगळ्यांनाच माहिती आहे घरात जर काही कार्यक्रम असेल किंवा जे काही आपल्या घरात कार्यक्रम असतो किंवा फंक्शन असेल असं काही महत्त्वाचं, तेव्हा आपल्याला स्वतःकडे पाहायला असा वेळच नसतो. आणि जसं मी दुपारपासून तर असं इकडे जा तिकडे जा हळदी कुंकवाला गौराई घेण्यासाठी, ह्यामध्येच मी व्यस्त होते. फायनली बघा भाजी भाकरीचं नैवेद्य तयार झाला आणि गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला, बाप्पाला सुद्धा. आणि आता तुम्हाला फायनली मी गौराईचा साज शृंगार दाखवतीये. तर कशी वाटतीये गौराई ती आमची सांगा नक्की कमेंटमध्ये. अगदी सिंपल असा लुक केला आहे ह्यावेळेस, असं काही जास्त हेवी वगैरे केलेलं नाही आहे, कारण थोडंसं म्हटलं की वेगळं करूया नेहमीपेक्षा. आणि ह्यावेळेस तर पहिल्यांदा मी इकडे आल्यानंतर स्टँड वगैरे आणले, कारण जसं म्हटलं तसं इकडे थोडंसं मटेरियल नव्हतंच गौराईचं, घरीच असतं. तर अशा प्रकारे छानपैकी अशी साधी सिंपल पद्धतीने मी गौराईची जी काही तयारी ती केली. इथे गौरीची ओटी भरलेली आहे आणि सिंपल जरी लुक बांधणीमध्ये साडीचा केलेला असला तरी पण मग चुनरी शॉल वगैरे दिल्यानंतर तिचा लुकच खूप छान झाला आहे. आणि नथ एकदम सुंदर, मला खूप आवडली ती, बिंदिया वगैरे लावलेली, जे काही विग. आणि अशा प्रकारे आमची गौराई स्थानापन्न झालेली आहे. कसा आहे गौरीचा लुक, आमची गौरी कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.